एक बीच में बिंदी गेंद की है, वरना 4000 रुपए का इनाम वो प्राप्त कर सकते थे.
तर आपण जाऊया हल्लक, परंतु असं वाटलं होतं की 20 सुद्धा डिपेंड करेल, परंतु आज अंधारे काय थांबायला तयार नाही आहे.
मगर मंथन डाकी जानते हैं कि यहाँ पे छक्के और चौके या पैसे जरूरत नहीं है, यहाँ पे हमारी टीम की जीत जरूरत है,
आपण एवढ्या लांबून कशासाठी आले आणि आपल्याला विश्वास दाखवलाय त्यासाठी त्यांनी आपण बद्दल सर्वप्रथम आपण मॅन ऑफ the match देणार आहोत.
धन्यवाद.
क्योंकि टीम अगर जीतती है तो ये तो आने वाले रिकॉर्ड बनेंगे, पैसे भी मिलेंगे, सब कुछ होगा, मगर सबसे पहले टीम की जीत.
शिवाजी शेलार संघ मालक आहेत तर शेलार फायटरचे, त्यांच्या संघाच्या माध्यमातून महेंद्र अंधारेसाठी 500 रुपयाचं कॅश प्राईज आले, ते आपण पोहोचवायचे आहे तिथपर्यंत.
उमेश घाणेकरने यावेळेला मात्र चेंडूवर बोटं फिरवली, चेंडू हवेत गेला, फलंदाजाला चूक करण्यास भाग पाडलं.
मी दत्तारामजी ठमके साहेब आपण या आणि अनंतजी ठमके साहेब आपण सुद्धा यायचं आहे.
चेंडू कोणतीही चूक करत नाही क्षेत्ररक्षक, अतिशय चांगल्या पद्धतीने पकडतोय झेल आणि याच वेळेला समाप्त होतोय मंथन डाकीचा खेळ.
आपल्या शुभ हस्ते आपण मॅन ऑफ the मॅच आणि 500 रुपयाचा जो बक्षीस आहे तो आपण महेंद्र अंधारे याला द्यायचा आहे.
आणखी एक फलंदाज बॅक टू the pavilion.
आणि शिवाजी ठमके साहेब आपण या. अंतिम सामना आहे या स्पर्धेचे. आपण गेले 2 दिवस ते 3 दिवस की अंतिम सामना कोण घेणार. बेस्ट ऑफ लक महेंद्र. आणि अंतिम सामना हा 3 ओव्हरचा असणार आहे. दोन्ही संघांना शुभेच्छा. दोन्ही संघ रोहातले आहेत, त्याच्यामुळे कोणीही जिंकू दे, चषक आम्ही रोहाकरच घेऊन जाणार असे म्हणतील, यात मात्र कोणती शंका नाही. कॉल असेल मोरे आली संघाचा.
56 रन स्कोर कार्ड पर लग चुके हैं 4 विकेटों के नुकसान पर 4 Over की समाप्ति के बाद.
Head is the call More Ali. Tail आलाय.
अब अंतिम ओवर बाकी है.
टॉस सुद्धा जिंकते प्रियेश.
इस ओवर में आए हैं 3 छक्के, 2 विकेट भी उमेश घाणेकर ने अपने नाम किए, मगर
प्रियेश एकच मिनिट प्रियेश, मॅच सुद्धा जिंकते. निर्णय काय असेल?
फिल्डिंग फिल्डिंग.
उसके लिए बहुत ही कीमत उनको चुकानी पड़ी.
फिल्डिंग घेतलेली, 3 ओव्हरची मॅच असेल. चला आपल्याकडे जास्ती वेळ नाही आहे.
18 रन विकास इस ओवर में खर्च किए हैं.
तर साईनाथ मोरे संघाला बॅटिंग करायची आहे, आपण तयार राहा.
याच्यानंतरचा सामना असणार आहे तो म्हणजे सरपंच सविता गोरख कर्वे व नितेश पाटील मिळकत खार यांच्या अपरोक्ष संघ असेल शंभूराजे वॉरियर्स कामार्ले.
बघा रोहेकरांकडे हा चषक जाणार आहे. बरेच विभागामध्ये संघ आले होते, आपलं नशीब आजमावला, परंतु आजच्या या दिवसामध्ये 3 ओव्हरची मॅच आहे.
दोन्ही संघाच्या कर्णधारांनी आपले संघ तयार ठेवायचे आहेत. आणि बघा या वेळेला बघा, कालच्या दिवशी आपण महिला राज बघितलं आणि आज सुद्धा संपूर्ण महिला वर्ग या ठिकाणी स्पर्धा बघण्यासाठी तंबूमध्ये या ठिकाणी आलेले आहेत.
ठीक आहे, मोरे आली 2 ओव्हरची आपण घेतोय मॅच. आयोजकांना 2 ओव्हरची मॅच असेल, काय हरकत नाही.
अतिशय चांगल्या पद्धतीने त्यांच्या महिला कक्षामध्ये जाण्याची विनंती करेन, परंतु सध्या राहू द्या त्या ठिकाणी, कारण महिला कक्षामध्ये ऊन आहे.
ठीक आहे संतनू, 2 ओव्हरची मॅच असेल. केला होता आम्ही, ठीक आहे, असू दे बघा असं म्हणतात. 2 ओव्हरची मॅच आहे, काय हरकत नाही.
परंतु खरोखर आपलं मनपूर्वक स्वागत.
आज नशीब कोणाचं आहे, परंतु जो चषक आहे ना तो रोहेकरच नेणार, यात मात्र कोणती शंका नाही आहे.
आणि सोबतच सर या ठिकाणी सन्माननीय दमदार आमदार साहेबांसोबत अनेक मान्यवर या ठिकाणी या मुख्य मंचावरती स्थानापन्न झालेले आहेत, या सामन्याचा आनंद घेत आहेत.
फायनलची मॅच आहे जी आपल्या भेटीला आलेली आहे.
आणि सोबतच नागोठणे येथील सन्माननीय आमदार साहेबांचे समर्थक ग्रीन टायगर यांचं देखील या ठिकाणी आगमन झालं.
शिवसेना तर्फे भगवा चषक 2025 एक भव्य आणि एक दिव्य स्पर्धा, ज्याने आपण पाहतो तर आपल्या संकल्पनेमधून आपल्या गावातील खेळाडू उभरावा आणि कुठेतरी
मी त्यांचं देखील आयोजक समितीच्या माध्यमातून मनपूर्वक स्वागत करतो. Over to com box.
ओहो, ओवर पिच गेंद, हाफ वॉली बनाकर उसे सीधे बल्ले से उड़ाया है.
खेळावा असं स्वप्न असलेले आपले सर्वांचे आयोजक आपण पाहतो श्री ऋषाला जयवंता गोवर्धने, शिवसेना मेळा विभाग प्रमुख यांनी संकल्प आखली होती आणि त्यांच्या संकल्पनेमधून ही स्पर्धा आयोजित केली आहे.
6 रन.
भगवा चषक आपल्या विभागामध्ये एक मोठी स्पर्धा व्हावी याच्यासाठी त्यांचं स्वप्न होतं आणि ते स्वप्न मात्र आपण पाहतो पूर्णपणे आपल्याला पाहायला मिळतोय. आणि आज या स्पर्धेचा शेवटचा आणि अंतिम दिवस आणि अंतिम सामन्यामध्ये दोन संघ समोरासमोर भिडणार आहेत आणि दोन्ही संघ रोहामधील आहेत, यात मात्र कोणती शंका नाही आहे.
खानाव संघाच्या समर्थक आहेत त्या आणि आपला NSC खानाव संघ जिंकावा, त्यांना प्रोत्साहित करण्यासाठी तो संपूर्ण महिला वर्ग या ठिकाणी स्टेडियममध्ये आलेला आहे.
एक साईडला शेलार फायटर्स roha तर दुसऱ्या साईडला श्री साईनाथ मोरे आली roha आपल्याला पाहायला मिळेल.
घेऊन चालतोय पुन्हा एकदा मैदानाकडे आपल्याला. धावसंख्या झालेली आहे. अतिशय चांगली सुरुवात खराब झाल्यानंतर सुद्धा NSC खानाव संघ 62 for 4 wickets.
टॉस जिंकलाय तो शेलार फायटर्स संघाने प्रथम फिल्डिंग स्वीकारली आहे आणि बॅटिंगसाठी आमंत्रित केला आहे तो साईनाथ मोरे आली या संघाला.
पाचवं षटक अंतिम.
चला आपल्या बॅट्समन पाठवायचे. रोहा आपल्याला पाहायला मिळेल. टॉस जिंकलाय तो शेलार फायटर्स संघाने प्रथम फिल्डिंग स्वीकारली आहे आणि बॅटिंगसाठी आमंत्रित केला आहे तो साईनाथ मोरे आली या संघाला. चला आपल्या बॅट्समन पाठवायचे.
Hello hello. दोन्ही संघांना विनंती असेल आपला 12वा पाठवा. प्रियेश पवार आपला सुद्धा पाठवा आणि साईनाथ मोरे आली आपल्याला विनंती असेल आपला सुद्धा पाठवायचा आहे. अंतिम सामना आहे, अंतिम मुकाबला. ज्या क्षणाची आपण गेले 3 दिवस वाट बघत होतो की जो हा भगवा चषक आहे त्याचा मात्र मानकरी कोण राहणार. दोन्ही संघ आपला 12वा पाठवा. साईनाथ मोरे आली भाऊ शेलार आपला एक 12वा पाठवायचा आहे, कारण अंतिम सामना आहे, इथं कोणतीही चुकी करायची नाही आपल्याला. चषक तर रोहेकरच नेणार आहेत, परंतु कोण नेणार ना हे महत्वाचं आहे. त्यासाठी ह्या संघर्ष पाहायला मिळेल. या स्पर्धेचा प्रथम क्रमांक आहे 50,001 व आकर्षक चषक, द्वितीय क्रमांक आहे 30,001 आकर्षक चषक आणि तृतीय क्रमांक आहे 20,000 व आकर्षक चषक. आणि त्या संघर्षासाठी आता मात्र हा जो आकर्षक चषक आहे ना इथून कोण घेऊन जाणार. मॅच ऑन होते, पण 2 ओव्हरची मॅच असणार आहे. पहिला डाव 2 ओव्हरचा, दुसरा डाव सुद्धा 2 ओव्हरचा असेल. गोलंदाजी ट्रॅकवर बंटी पाटील, तर समोर असेल संतनू आणि अर्थात त्याचा आपल्याला पाहायला मिळेल तो साहिल नॉन स्ट्राईकला पाहायला मिळेल. जर्सी नंबर 18 म्हटलं तर विराट कोहली. पाहूया आजच्या दिवसामध्ये फुल टच मध्ये असलेला गोलंदाज बंटी पाटील सज्ज होते गोलंदाजी ट्रॅकवर. हो पहिला चेंडू फुल टच होता, ऑन साईडला खेळलाय. इथे मात्र महेंद्र आलेत, सिंगलने मात्र अर्थातच सुरुवात केली आहे ती संतून या ओव्हरची. 2 ओव्हरची मॅच आहे. आज या स्पर्धेचा शेवटचा आणि अंतिम दिवस. शिवसेना भगवा चषक 2025 आपल्या भेटीला आला होता आणि या स्पर्धेचा अंतिम दिवस आहे आणि अंतिम दिवसामधला हा शेवटचा आणि अंतिम सामना जी फायनल आपल्या भेटीला आली आहे. व पुन्हा एकदा लो फुलटा चेंडू होता, सर्व बॅटने खेळला फटक्या. पुन्हा एकदा तिथे महेंद्र असेल, सिंगल मिळेल ती साईनाथ मोरे आली roha संघाला. सिंगल सिंगलने धावसंख्या 2 झाली आहे. आज आपण पाहिलं तर शेलार फायटर सततच प्रियेश पवार याने एक जबरदस्त बांधणी केलेली आहे. त्याचप्रमाणे आपण पाहते कालच्या दिवसामध्ये जबरदस्त बॅटिंग केली होती. मग संतनू असेल, साहिल असेल, शुभम पाटील असेल, विजय शेडगे असेल, यांना सुद्धा आपण पाहिलंय. हा टॅका चेंडू आहे, फटका फसला, चेंडू हवेमध्ये, सौजन्य आली आहे, जेल ड्रॉप झालाय. जसा बाथरूम मधून हातातून साबण निष्ठावाना तसा कॅच सुद्धा ड्रॉप झाली आहे. सिंगल.
सिंगल मात्र घेतली आणि संतनूला जीवनदान आहे. सहजपणे सौजन्य त्या कॅच खाली गेले होते, परंतु हाताला असं वाटतं साबण लावले की काय असं कॅच ड्रॉप झाली आहे. सिंगलने धावसंख्या 3 झाली आहे. बंटी पाटील आपल्या ओव्हर मधला चौथा चेंडू घेऊन सज्ज होते साहिल साठी. हो, पुन्हा एकदा मोठा फटका डीप कव्हरला केला गेलाय. तिथे विनीत आहेत, सिंगल कंप्लीट केली आहे. बघा सिंगल सिंगलने धाव फलक चालू आहे. जिथे आपण पाहते तर मग साहिलने सुद्धा 2 धावा केल्या, संतोनी सुद्धा 2 धावा केल्या. 4 चेंडूचा खेळ झालाय. सिंगल सिंगलने धाव संख्या चालू आहे. या ओव्हरचे 2 चेंडू शिल्लक आहेत. बंटी पाटील मोठा फटका मारून दिला नाहीये, संधी निर्माण केली होती परंतु सौजन्याने कुठेतरी साथ दिली नाहीये. पुन्हा एकदा बंटी पाटील, ओ फटका चांगला आहे परंतु क्षेत्ररक्षक पुन्हा एकदा कॅच ड्रॉप. बघा संतूला दुसरा जीवनदान आहे, परंतु एक धाव मिळेल घोषित स्वरूपामध्ये. धावसंख्या 1 वाढेल. 5 चेंडूचा खेळ झालाय, शेवटचा आणि अंतिम चेंडू शिल्लक आहे. बघा संतूला दुसरा जीवनदान आहे, परंतु एक धाव मिळेल घोषित स्वरूपामध्ये. धावसंख्या 1 वाढेल. 5 चेंडूचा खेळ झालाय, शेवटचा आणि अंतिम चेंडू शिल्लक आहे. तर या ओव्हरचा शेवटचा आणि अंतिम चेंडू बंटी पाटील. आजच्या दिवसामध्ये एक चर्चेत नाव असलेलं 5 मध्ये 5 धावा खर्च केल्या, 2 संध्या सुद्धा निर्माण केल्या होत्या, परंतु दोन्ही कॅच ड्रॉप झाल्यात. ओ पुन्हा एकदा थांबवले, चेंडू घोषित स्वरूपात जातोय. सिंगल सिंगलने मात्र अवघ्या 6 धावा बांधल्यात. मेगा फायनल आपल्या भेटीला आलेली आहे, जिथे आपण पाहत आहात शिवसेना तर्फे भगवा चषक 2025 एक भव्य दिव्य cricket स्पर्धा. षटक क्रमांक पहिला संपलाय. 2 ओव्हरची मॅच आहे. अंतिम सामना, अंतिम मुकाबला आपल्या भेटीला आला. एक साईडला साईनाथ मोरे आणि roha, तर दुसऱ्या साईडला शेलार फायटर्स roha आपल्याला पाहायला मिळते. या चषकावर मात्र कोण नाव कोरणार, साईनाथ मोरे आली की शेलार फायटर्स roha, हे मात्र बघण्यासाठी जमलेल्या सर्व प्रेक्षकांचं, सर्व मान्यवरांचं या स्पर्धेमध्ये पुन्हा तुमचं सहर्ष स्वागत आहे. ज्यांनी संकल्पना केली त्यांच्या संकल्पनाला आपण पाहतो 4 चांद लावणारे त्यांचे मंडळ सुद्धा आपण पाहतो खांद्याला खांदा लावून त्यांचे सर्व कमिटी मेंबर सुद्धा पाहिलेत. विनीत आलेत गोलंदाजी ट्रॅकवर, साहिल असतील. फटका चांगला चेंडू आपण पाहतो पुन्हा एकदा लॉंग अपला केला, तिथे बंटी पाटील असतील. मागाशी बंटी पाटील आणि महेंद्र यांच्यामध्ये चालू होता, आता विनीत आणि बंटी मध्ये चालू झालाय. धावसंख्या 1 वाढेल. धावसंख्या सध्याच्या घडीला अवघ्या 7 चेंडू आणि 7 धावा झाल्यात. बघा फायनलची मॅच आहे. संतनूला 2 जीवनदान जरूर दिलेले आहेत, परंतु त्याचा फायदा उचलला नाही आहे. इथे मात्र आडव्या बॅटने खेळायचा प्रयत्न केला होता, परंतु बॅट फक्त हवेशी बोलले आहे. 8 चेंडूचा खेळ झालाय, अवघ्या 7 धावा आहेत. या डावाचे 4 चेंडू शिल्लक आहेत.
अवघ्या 7 धावा आपल्याला पाहायला मिळत आहेत. आज मात्र पूर्णपणे तिकट माराची गोलंदाजी पाहायला मिळते. ओ फटका चांगला आहे, परंतु फक्त एक मिळेल. धावसंख्या 1 ने वाढेल. धावसंख्या सध्याच्या घडीला आमचे स्कोरर सांगतील ते मात्र धावसंख्या 8 झाली आहे. इथे या ओव्हरचे 2-3 चेंडू शिल्लक आहेत. बघा अवघ्या 8 धावा झालेल्या आहेत. प्रेक्षकांना मला वाटते कदाचित हा सामना आवडला नसेल, कारण प्रेक्षकांना खूप धावा लागतात, मग चौकार षटकारांचा पाऊस लागतो, परंतु इथे दुष्काळ आलाय आणि दुष्काळा कारणामुळे आपल्याला फक्त सिंगल सिंगल मिळत आहेत. कारण खऱ्या अर्थाने मोरे आळी संघाकडे सुद्धा चांगले गोलंदाज आहेत. हो इथे मात्र अडवलाय, स्वतः मात्र प्रोडक्शन केला चेंडूला, डॉट चेंडू सांगता होते. अवघ्या 8 धावा झाल्यात. बघा या डावामध्ये 2 चेंडू शिल्लक आहे, एखादा मोठा फटका येणार का? संतनूला सलगचे 2 आपण पाहते तर जीवनदान सुद्धा दिलेत, एक बंटीच्या ओव्हरमध्ये, एक विनीतच्या ओव्हरमध्ये, परंतु फायदा झालेला नाहीये. शेवटचे 2 चेंडू, धावसंख्या 8 आहे. हो इथे मात्र सिंगल मिळेल. सध्याच्या घडीला सिंगल सिंगलने काम चालू आहे, परंतु ते परवडणार नाही आहे. धावसंख्या आहे ती. मी भगवानजी गोवर्धने साहेब यांना विनंती करतो की आपण व्यासपीठावर यायचं आहे. धावसंख्या 9 झाली आहे. शेवटचा आणि अंतिम चेंडू शिल्लक आहे. काय झालं खेळपट्टीला, धावा होत नाहीयेत. प्रतुल आपल्याला सुद्धा प्रश्न पडला. सकाळी जर आपण पाहतो धावांचा वेग होता, परंतु वेगात टाकलाय. पंचांचा इशारा, शतक संपलाय. अवघ्या 12 मध्ये 9 धावा केल्यात. विजयासाठी डबल फिगर म्हणजे 12 चेंडू, फायनल साठी 10 धावांची गरज आहे. परंतु कुठेही जाऊ नका. श्री साईनाथ मोरे आळी संघाकडे सुद्धा तसेच गोलंदाज आहेत, ते सुद्धा थांबवणार का? परंतु सध्याच्या घडीला महेंद्र अंधारेची बाट सुद्धा तेवढीच गरम झाली आहे, हे सुद्धा तेवढंच आपलं पाहिलंय. या स्पर्धेचा अंतिम सामना आपल्या भेटीला आलाय. पहिला डाव संपलाय. पहिल्या डावामध्ये अवघ्या 9 धावा केल्यात बिनबाद साईनाथ मोरे आळी संघाने. आता मात्र शेलार फायटर्स roha या संघाला 10 धावांची गरज आहे. 12 चेंडू 10 धावा. मी आलेल्या सर्व प्रेक्षकांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करतोय. शिवसेना तर्फे भगवा चषक 2025 एक भव्य दिव्य स्पर्धा आपल्या भेटीला आली आहे. 2025 अर्थातच ऋषाला जयवंता गोवर्धने शिवसेना मेढा विभाग प्रमुख यांच्या संकल्पनेमधून आपण पाहतो तर आपल्या विभागामध्ये एक मोठी स्पर्धा त्यांनी आयोजित केली आहे. गेले 2 दिवस आणि आज तिसरा दिवस जबरदस्त मॅचेस झाल्या. जवळजवळ 24 गावाने या स्पर्धेमध्ये भाग घेतला. त्यातील आपण पाहतो तब्बल 21 संघ या स्पर्धेमधून बाहेर गेलेत आणि 3 संघ आपल्या भेटीला आलेले आहेत. त्या अर्थातच आपण पाहिलं तर जय हनुमान सर्वे असेल, त्यानंतर साईनाथ मोरे आळी roha असेल आणि आजच्या दिवसामध्ये एकापेक्षा एक स्टार आपल्या सकाळी आपण पाहिलं, परंतु सगळ्या स्टार लोकांना मात्र खेळाडू मात्र घरचा रस्ता दाखवला तो अर्थातच शेलार फायटर्स roha या संघाने. आणि आता मात्र विजयासाठी 10 धावांची गरज आहे. 12 चेंडू आणि अवघ्या 10 धावांची गरज आहे. प्रयत्न आता साईनाथ मोरे आळी संघाला सुद्धा करावा लागेल. कदाचित इथून पहिल्या ओव्हरमध्ये 1 किंवा 2 धावा जर खर्च झाल्या, महेंद्राच्या महेंद्र त्यांच्या हातात जर विकेट लागली पहिल्या ओव्हरमध्ये तरी मॅच इथून सुद्धा बनू शकते. येणारे चेंडू शिल्लक आहेत 12, 10ची गरज आहे. मी हेमंतजी यांना विनंती करतो की आपण भगवानजी गोवर्धन साहेब इथे आलेले आहेत, त्यांचा आपण सत्कार करायचा आहे. या स्पर्धेची गोड आठवण आपण पाहिजे तर मायेची शाल, पुष्पगुच्छ आणि सन्मान चिन्ह देऊन आपण स्वागत करणार आहोत. संतनू आलेत, जिथे स्ट्राईकला असतील ते महेंद्र आंधरे. आणि सन्मान चिन्ह देऊन आपण स्वागत करणार आहोत. संतनू आलेत, जिथे स्ट्राईकला असतील ते महेंद्र आंधरे. तर नक्कीच 12 चेंडू आणि 10ची गरज आहे. बघा न्यूझीलंड आपण पाहते तर भारताने 251 थांबवलेला आहे, पण ते ही चॅम्पियन ट्रॉफी कोण घेऊन जाणार? बघा महेंद्र सहानी धमाका करतोय. उद्याचा आकडा शुभ असेल तो मात्र 6 असं म्हणूया. सलगच्या 3 मॅची मध्ये खाईन तर फटक्यांशी नाहीतर राईन उपाशी. 11 चेंडू 4ची गरज आहे. असं वाटते सेमी फायनल आणि फायनल झालीच नाही का असं त्याच्याकडे वाटते, कारण एकतर्फी मॅची पाहायला मिळत आहेत. घरच्यांना एकतर्फी प्रेम आणि प्रेक्षकांना एकतर्फी मॅच कधीच आवडत नाही. परंतु बघूया संतनू कमबॅक करणार का? पंचांचा इशारा वाईट आहे. एक सिंगल प्लस एक, टोटल मिळतील 2. धावसंख्या 6 झाली आहे. 11 चेंडू शिल्लक आहेत. इथून धावसंख्या 8 झाली आहे. अवघ्या 2 धावांची गरज आहे. मी दत्तराम ठमके यांना विनंती करतो की आपण व्यासपीठावर या. आलेले आहेत, आपण त्यांचा शुभम करून जे आपण सत्कार करायचा आहे. एक धावेची गरज आहे. बघा असं वाटलं होतं की सेमी फायनल फायनल एक धमाकादार मॅचेस होतील, संघर्ष होईल, परंतु कुठेतरी आज शेलार फायटर्स यांचा मात्र काहीतरी वेगळाच निर्णय पाहिला. पहिली गोलंदाजी तिकट करायची आणि बॅटिंग करत असताना मात्र मारा तिकट मारायचा करायचा नाही तर गोड करायचा हेच दाखवलंय. एक धावेची मात्र गरज आहे आणि इथे मात्र या स्पर्धेमधला शिवसेना भगवा चषक 2025 चा मानकरी ठरतोय तो अर्थातच शेलार फायटर्स roha. अभिनंदन.